गवळीबाबा यात्रा उत्सव व भव्य डांगी जनावरे प्रदर्शन उत्सवात सहभागी होण्याचे समस्त ग्रामस्थ तसेच यात्रा कमिटी पेढेवाडीच्या वतीने आवाहन. अकोले तालुक्यातील दुर्गम उंच पठारावर वसलेले अवघ्या 800 लोकसंख्येची छोटीशी वाडी पेढेवाडी इथे सालाबादप्रमाणे गवळीबाबा यात्रा उत्सव आणि भव्य डांगी जनावरांचे प्रदर्शन समस्त ग्रामस्थ, ग्रामपंचायत व आदिवासी कर्मचारी संघटनेच्या वतीने आयोजित करण्यात आले आहे. शेतकरी वर्गासाठी ही एक मोठी पर्वणीच आहे. दिनांक 24, 25, 26 फेब्रुवारी 2024 रोजी हे प्रदर्शन पाहण्याचा आणि यात सहभागी होण्यासाठी पेढेवाडी ग्रामस्थांचे सर्वांना आग्रहाचे आमंत्रण निमंत्रण समजून या यात्रा उत्सवाची शोभा वाढवावी असे आवाहन करण्यात आले आहे. सन 2023च्या ग्रामपंचायत निवडणुकीत अकोले तालुक्यातील सर्वप्रथम आदर्श बिनविरोध गाव म्हणून नावलौकिक मिळवलेले पेढेवाडी हे छोटं गाव असलं तरी सर्व ग्रामस्थ एक विचाराने गाव आणि देवाच्या कार्यासाठी धावून येतात. इतका मोठा भव्य दिव्य सोहळा पाहण्यासाठी गाव, पंचक्रोशी, तालुका, जिल्हा व राज्यातील शेतकरी व मान्यवरांना गावकऱ्यांनी सस्नेह निमंत्रण देण्यात आलंय. सर्वच बांधवांनी आपली उपस्थिती दर्शवावी. समस्त पेढेवाडीकर आपल्या स्वागतासाठी सदैव तत्पर आहेत. हेच निमंत्रण समजून गवळीबाबा यात्रा उत्सव व भव्य डांगी जनावरांचे प्रदर्शन कार्यासाठी TV न्यूजच्या माध्यमातून आवाहन करण्यात येत आहे. जय गवळीबाबा, जय पेढेवाडीकर.
आदर्श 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 नावात त्याच्या गोडी. आदर्श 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 नावात त्याच्या गोडी. बिनविरोध एकच एकच वाडी, गाव माझं पेढेवाडी. बिनविरोध एकच एकच वाडी, गाव माझं पेढेवाडी.
हे अकोले तालुक्यात गाजतं पेढेवाडीचं नाव. अकोले तालुक्यात गाजतं पेढेवाडीचं नाव. इथे नांदतो बंधू भाव असं माझं पेढेवाडी गाव. इथे नांदतो बंधू भाव असं माझं पेढेवाडी गाव. इथे नांदतो बंधू भाव असं माझं पेढेवाडी गाव. इथे नांदतो बंधू भाव असं माझं पेढेवाडी गाव.